श्री स्वामी समर्थ. येत्या 13 जानेवारीला आलेली आहे भोगी. या भोगीच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. या शाकंभरी पौर्णिमेला पौष पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. जेव्हा सूर्य एका राशीमधून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला संक्रांत असं म्हटलं जातं. आणि भोगी हा सण मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर साजरा केला जातो. असे म्हटले जाते की या संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग अडचणी या दूर होतात. धार्मिक मान्यतेनुसार हा दिवस इतका शुभ मानला जातो की या दिवशी स्वर्गाची दारे उघडतात. म्हणूनच या दिवशी केलेले पुण्य दान उपाय हे इतर दिवसांपेक्षा अधिक फलदायी ठरत असतात आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. सोमवारी तुम्ही भोगी नाही केली तरी चालेल, पण या झाडाला नक्की स्पर्श करा. शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा तुमची जी असेल ती पूर्ण होईल. तर कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपल्या शास्त्रामध्ये काही झाडे दैवी आणि चमत्कारी मानली जातात. एकीकडे विज्ञान सांगते की पृथ्वीवरील जीवन झाडे आणि वनस्पतींशिवाय शक्य नाही, तर दुसरीकडे शास्त्रात असं सुद्धा सांगितलं जातं की काही झाडे दैवी आणि चमत्कारी आहे. या झाडांची पूजा केल्याने आपल्याला दैवी शक्तींचा खूप मोठा लाभ आणि आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. विशेष तिथीला या झाडांची पूजा केल्याने श्रीमंतीचे योग हे जुळून येतात. तसेच ही झाडे आपल्या घराच्या परिसरामध्ये लावल्याने कोणत्याही नकारात्मक शक्तींचा किंवा अशुभ शक्तींचा प्रभाव हा आपल्या घरावर किंवा आपल्या कुटुंबातील व्यक्तीवर पडत नाही. जर भोगीच्या दिवशी आपण या झाडाला स्पर्श केला तर आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग कर्म हे नष्ट होतील. तसेच आपल्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, त्या शत्रूचा आपल्यावर वारंवार त्या शत्रूचा जर आपल्याला वारंवार त्रास होत असेल, शत्रू हा गुप्तवार करत असेल, शत्रूचा तुम्हाला नाव माहीत असेल किंवा शत्रूचं नाव माहीत नसेल, तर असा शत्रू किंवा शत्रुपीडा असेल किंवा शत्रू त्रास असेल तर तो दूर होण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तसेच भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रयत्न कष्ट करूनही तुमची कोणती इच्छा ही पूर्ण होत नसेल तर या झाडाला स्पर्श करून या झाडाची पूजा केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होईल. तसेच घरातील सर्व आर्थिक अडचणी देखील दूर होतील. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर आपल्याला शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच उद्या सोमवारी भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद तसेच जे तीळ आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. असं स्नान केल्याने आपल्यातील जी नकारात्मकता आहे, जे वाईट भोग आहेत ते नष्ट होतात.
यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजाही आपल्याला करून घ्यायची आहे. या दिवशी जेव्हा आपण देवांची पूजा करणार आहे त्यावेळी आपण देवांना ज्या पाण्याने स्नान घालणार आहोत त्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर देवांना स्नान घालायचे आहे. यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला थोडीशी हळदी कुंकू त्याचबरोबर थोडेसे पांढरे तीळ टाकून तुम्हाला ते पाणी जे आहे तांब्यातलं ते सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने आपल्या जीवनामध्ये खूप चांगले असे सकारात्मक बदल घडून येत असतात. सूर्यदेवाची कृपा ही नेहमी आपल्यावर राहते. आपल्या कुंडलीतील जे अनेक दोष आहेत ते दूर होतात. म्हणून उद्या आपल्याला हे जल सूर्याला अवश्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तो आता मी इथे तुम्हाला सांगत आहे. तर हा जो भोगीचा दिवस आहे तर हा अत्यंत महत्त्वाचा आहे. योगायोगाने भोगीच्या दिवशी पौष पौर्णिमा सुद्धा आलेली आहे, त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय अवश्य करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळदी कुंकू टाकायचं आहे आणि थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. यानंतर हे पाणी घेऊन तुम्हाला लाजाळूच्या झाडापाशी जायचं आहे आणि जे झाड आहे ते सर्वांनाच माहीत आहे. लाजाळूचं झाड बऱ्याच जणांच्या घरी हे झाड सुद्धा लावलेलं देखील आपल्याला बघायला मिळतं. झाडाच्या पानांना स्पर्श केला म्हणजे हात लावला तर ते पाने आपोआप मिटायला सुरुवात होते आणि म्हणून त्या झाडालाच लाजाळू असं म्हटलं जातं. आता या लाजाळूच्या झाडामध्ये वरून खाली मिटणारी पाने आणि खालून वरती मिटणारी पाने असे प्रकार आपल्याला बघायला मिळतो आणि त्यावरूनच लाजाळूचे महत्त्व कमी जास्त होत असते. हे सर्व असले तरी लाजाळूच्या झाडामध्ये प्रचंड दैवी शक्ती आहे. ज्या घरामध्ये लाजाळूचे झाड असते तिथे कधीच अशुभ शक्ती प्रवेश करत नाही. वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मी प्राप्तीसाठी लाजाळू झाडाची पाने किंवा लाजाळूचे झाड हे अत्यंत शुभ मानलं जातं. या लाजाळूच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करतात आणि म्हणूनच आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी हे जल या लाजाळूच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला या झाडाला स्पर्श करायचा आहे. यानंतर आपल्याला त्या झाडाचं एक पान हे तोडून घ्यायचं आहे आणि ते तोडून आपल्या घरी आणायचं आहे. यानंतर हे पान आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवून त्या झाडाला हळदी कुंकू फुलं वाहून त्याची पूजा करायची आहे आणि यानंतर ते झाड जे झाडाचं पान आहे ते आपल्याला आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तर हे पान आपण या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवले तर घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. तसेच जेव्हा तुम्ही या झाडाला स्पर्श करणार आहे तेव्हा तुमच्या मनात जी काही इच्छा असेल तुमची ती आवर्जून व्यक्त करा. या झाडाला स्पर्श करून आपली इच्छा व्यक्त केली तर ती 100% पूर्ण होते असं देखील म्हटलं जातं. त्यानंतर पुढचं झाड जे आहे ते म्हणजे बेलाचे झाड. शाकंभरी पौर्णिमा सोमवारी आलेले आहे, यामुळे या सोमवारीच या सोमवारचं जे महत्त्व आहे ते खूप अधिकच वाढलेलं आहे. आपल्याला या दिवशी एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये थोडंसं पांढरे तीळ टाकायचे आहे, थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि तो घेऊन आपल्याला ते झाडापाशी, बेलाचं जे झाड आहे त्या झाडापाशी जायचं आहे. तिथे जाऊन सर्वात प्रथम आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तो जो दिवा आपल्याला तिथे त्या झाडाखाली लावायचा आहे. त्या दिव्याखाली आपल्याला फुलांच्या पाकळ्या किंवा एखादं झाडाचं जे पान आहे ते तुम्ही त्या दिव्याला आसन म्हणून ठेवायचं आहे. आणि यानंतर या बेलाच्या झाडाखाली बसून आपल्याला 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर आपल्या मनातील इच्छा त्या झाडाखाली व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने या दोन झाडांची पूजा आपल्याला भोगीच्या दिवशी करायची आहे. हा उपाय आपल्याला करायचा आहे. यामुळे आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग, शत्रुत्रास नष्ट होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य संपेल आणि मनातील प्रत्येक इच्छा नक्की पूर्ण होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.